काय नेमकी डिबेंचर बाबतची भानगड आणि गोकुळच्या राजकारणात नेमकं चाललंय तरी काय? पहा या सर्वांची उत्तरं देणारी नामदार हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांची पत्रकार परिषद Un Cut.
आता या वसुबारसच्या आणि दीपावलीच्या निमित्ताने संचालक मंडळाने एक चांगला निर्णय घेतला. एक ऑक्टोबरपासून म्हशीला एक रुपया, गाईला एक रुपया दरवाढ, संस्थांना व्यवस्थापनासाठी दहा पैसे जादाचे आणि पशुखाद्यामध्ये पन्नास रुपये कपात अनुदान देण्याचं जाहीर केल्याबद्दल त्या संचालक मंडळाचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
काल आता आपण बोलताना असं म्हटलं की कालचा जो मोर्चा होता तो आमच्या काळजावर ठेच लागणारा मोर्चा होता. त्या मोर्चाकडे तुम्ही कसं बघताय आणि हा मुद्दा परत येणार नाही अशा पद्धतीची भूमिका आपण घेतली?
नाही, हे बघा, मोर्चा ज्यांनी काढला, ज्यांच्या सासऱ्याच्या हातामध्ये तीस बत्तीस वर्ष सत्ता होती, त्यांच्या काळात ही डिबेंचरची पद्धत सुरू झाली. त्या त्यांच्या सूनबाई नेतृत्व करतायत आणि बाकीचे जे नेतृत्व करतायत ते पाच वर्ष तिथं संचालक म्हणून होते, ते पराभूत झालेले होते. त्यांच्या काळातही डिबेंचर्स काढण्यात आलेले आहेत. म्हणजे अशा ढोंगी माणसांच्यामुळं लोकांना खरं काय खोटं काय कळतंय. मी म्हणतो की बाबा यावर्षी नफा जास्त झाला म्हणून जास्त डिबेंचर्स काढणे खरं आहे, परंतु त्याबरोबर इतिहासात नव्हता तेवढा आज त्यांनी दुधाचा फरक दिलेला आहे दोन रुपये पंचेचाळीस पैसे. हा कधीच आतापर्यंत दिला नव्हता. दूध फरकही दिलेला आहे आणि डिबेंचर दिलेले आहे. आता माझं आणि बंटी पाटलांनी आज भावना व्यक्त केल्या, हा मुद्दाच येऊ नये, त्याच्यासाठी मुद्दा येतो. हो, सात रुपये ऐंशी पैसे त्याला टक्के व्याज द्यायचं वर्षाला त्या डिबेंचरला, आणि काही वर्षांनी शेअर्समध्ये रूपांतर झाल्यावर त्याला अकरा टक्के व्याज द्यायचं आणि आयुष्यभर त्याची जोखीम पत्करायची. त्यापेक्षा काय इन्कम टॅक्स थोडा भरायला लागतं भरायचं, त्यांना काय द्यायचं देऊन टाकायचं आणि आपल्याला डेव्हलपमेंटसाठी काय निधी निघत असेल तो काढायचा, अशी पद्धत करून आपण संपवलं पाहिजे असं या मताचे आम्ही आहोत. आणि आज नाही विरोध नाही, दरवर्षी दरवर्षी ते समाजात ते आता काय झालंय, वाढावा दूध मिळत होता त्यांना, त्यामुळे त्यांची कनी दहा टक्के बारा टक्के जे वाढ देत होते म्हणजे ते दूध फरक तो आता बसेना झाला आहे.
सभासदांच्या हितासाठी
मग त्यांच्याही काय अडचण झाल्या. मी शेतकऱ्यांच्याही सुद्धा आज सकाळी शिष्टमंडळाची भेट घेतली, त्यांनी आपले योग्य मुद्दे मुद्दे मांडले.
बऱ्याच बऱ्याच संस्था म्हणतात की डिबेंचर कट करून घ्यावा असं सुद्धा काही.
आता त्याबद्दल आम्ही काय करतो, आता आता आमची एक कमिटी नेमतो, मी मगाशी नावं सांगितली, त्या कमिटीनं दोन सी ए त्यांनी बसावं. डिबेंचर्स घेतल्यामुळे संस्थेचा काय फायदा आणि डिबेंचर घेतल्यावर संघाचा काय फायदा, डिबेंचर न घेतल्यामुळे यांचा काय तोटा, डिबेंचर न घेतल्यावर संघाचा काय तोटा, ही मतं मांडायची आणि सगळ्यांना पाठवायचं आणि त्यांनी सांगायचं डिबेंचर घ्यावं का न घ्यावं, तेवढं दोन वेळीत आम्हाला सांगायचं.
पण गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून याबद्दलची चर्चा सुरू होती.
नाही सर, डिबेंचर
अ, प्रशासनातील अधिकाऱ्यांना विचारलं तर ते याच्यावर बोलायला तयार नव्हते. अ, अध्यक्ष बाहेर आहेत. कुठंतरी हे सगळ्यामध्ये दिरंगाई झाली आणि म्हणून कालचा प्रसंग ओढवला असं वाटतं काय?
नाही, काय झालं ते दिरंगाई बिरंगाई काय नाही. आता वास्तविक आमचे चिरंजीव चेअरमन नवीद मुश्रीफ हे अचानकपणानं त्यांचं नाव चेअरमन पदात ठरल्यावर त्यांना आम्हाला युरोपवरनं बोलवून घ्यावं लागलं होतं. त्यांचा दौरा अर्धवट सोडून ते आले होते. मग ते हॉटेल, टॅक्सी जे ते ॲडव्हान्स बुकिंग केलं होतं ते काय त्यांनी परत घेतलं नाही. त्यांनी ठरवलं होतं की आपल्याबरोबर वाढदिवसाला जायचं आणि जाताना एक मखलाशी त्यांनी अशी केली की अनेक संचालक परवा लंडनला जे आले होते आमच्यावर बँकेचे, त्यांनी कुटुंबासहित आणले. मी काय कुटुंब घेऊन गेलो होतो, मी केपी पाटील आम्ही म्हातारी गेलो होतो. पण झालं काय, बरोबर त्याला आईला घेतलं आणि गेल्यामुळं माझी झाली अडचण आता. आणि नंतर त्याला विमान उडालं आणि दुसऱ्या दिवशी यांचं वाढदिवसाचं पत्र आम्हाला मिळालं. नाही तर मी दौराचा रद्द करायला लावला.
खरं तर
कारण शेतकऱ्याशिवाय आम्हाला काही कोणी मोठा नाही.
तुम्ही एवढा उत्साही असताना साहेब साहेब साहेब
काय
चला साहेब साहेब खरं तर जुलै महिन्यामध्ये हा विषय आला होता.
सर, डिबेंचर संदर्भात म्हणजे प्रशासन,
जुलै महिन्यामध्ये हा विषय आला होता, त्यावेळी प्रोसिडिंगला विरोध झाला का नाही हा मुद्दा आता तुम्ही उपस्थित केला. मात्र कालचा असा असताना सुद्धा मग कालचा जो मोर्चा झाला त्यामध्ये कुठेतरी राजकारण आणण्याचा प्रयत्न झाला असं वाटतं.
आता तुम्हाला सांगितलंच ना,
जुलै संचालक मंडळाची जुलैमध्ये बैठक झाली, त्यावेळी ज्या संचालिका काल आल्या होत्या त्यांनी विरोध केला का? संचालक मंडळ बैठकीत अहवाल आलाय, त्यावेळी डिबेंचर किती याच्या नंतर जनरल बॉडीला आला, जनरल बॉडी एकमतान मंजूर केला.
जनरल बॉडीमध्ये सुद्धा ते सगळ्यांनी एकमतानं मंजूर केलं आणि याच्यावर प्रश्न त्यांनी विचारले होते.
हा,
नाही, पण साहेब त्यांच्याकडनं आता असं म्हटलं जाते की हे सगळे जे संस्था प्रतिनिधी या सगळ्याला विरोध करताहेत ते माझ्याकडे आले आणि त्यामुळे मी याचं नेतृत्व करतो.
नाही मग त्यावेळी जुलैमध्ये का सांगितलं नाही? आणि तीस वर्ष तुम्हीच लावला ना, तुमच्याच ताब्यात होतं, तुम्ही लावलं ना.
त्यांचं म्हणणं आहे की डिबेंचरला डिबेंचरला विरोध नाही, पण त्याची जी टक्केवारी आहे, म्हणजे आधीपासूनच डिबेंचर घेत होते, पण त्याची टक्केवारी यावेळी जास्त आहे.
सर, डिबेंचर संदर्भात प्रशासन एक भूमिका चाळीस टक्के.
ऐतिहासिक नफा झाला, ऐतिहासिक, या काटकसरीच्या कारभारामुळं वीस पैसे वाढवलंच, त्यात तर नाही कपात केली.
इथं हा वाढवून सुद्धा
दोन रुपये पंचेचाळीस सर्वात इतिहासात जास्त दूध फरक आहेत, तो दिलाच उत्पादकाला, तो वर्ग केला. त्याशिवाय हा नफा इन्कम टॅक्स बसतोय म्हणून आपण डिबेंचर्सला घेतला. सात रुपये ऐंशी सात पॉईंट ऐंशी टक्के व्याज दरानं.
खरं तर गोकुळच्या गोकुळची गोकुळच्या निवडणूक तोंडावर आहे आणि म्हणून हे एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलक आलेत अशा पद्धतीचे एक काल वक्तव्य डोंगरे साहेबांनी केलं, त्याच्यावरून देखील गदारोळ उठला.
सर, प्रशासन एक मिनिट
गोकुळच्या निवडणुकीच्या तोंडावर हे सगळं होते असं वाटतंय तुम्हाला?
आता ते तुम्ही पत्रकारांनी शोधलं पाहिजे काय यामध्ये.
नाही, डोंगरे साहेब म्हटले, डोंगरे साहेब डोंगरे साहेब म्हटले.
महायुतीमध्ये महायुतीमध्ये एकमत नाही हे स्पष्ट होतं का यामुळं?
अरे महायुतीचा हा भाग वेगळा आहे. आज आम्ही इथं सत्तेवर आहोत, आम्ही सत्तेवर आहोत. ज्यावेळा महायुती होईल, जेव्हा निवडणुका होतील तो भाग वेगळा आहे. आता मला एक सांगा, बत्तीस वर्ष ज्यांच्या सासऱ्यांनी नेतृत्व केलं त्यांच्या सूनबाईच त्यांनी डिबेंचरची पद्धत सुरू केली, त्या नेतृत्व करतायत
बोर्डात सही आहे जुलैच्या.
आणि त्याचं त्याप्रमाणे ते सही आहे. आणि जे संचालक पाच वर्ष होते इथं, जे पराभूत झाले, त्यांनी जे डिबेंचर पाच वर्ष दिले ते त्याचं नेतृत्व करतायत. त्याच्यावर तुम्ही आता शोध लावा ना काय
सर, डिबेंचर संदर्भात प्रशासन आणि
त्या दोघांच्या बोलण्यातनं गोकुळचा कारभार सर्वच पातळीवर चांगला आहे असं दिसतंय, परंतु मग गोकुळचं संचालक मंडळ कसं कमी पडतंय आपली बाजू मांडण्यामध्ये?
काय ते पाहिजे, कमी नाही अजिबात.
नाही सर, हा जर
नाही
विरोधक विरोधक आरोप
हा नाही
नाही बा, डिबेंचरला गेल्या वेळा सुद्धा दंगा दंगा झालाय. आम्ही ज्यावेळा सत्तेत नव्हतो त्यावेळा सुद्धा हे झालेलंच आहे. तर आम्ही समजून घेतलं. तर जिल्हा मध्यवर्ती बँक आमची अडतीस कोटी इन्कम टॅक्स भरते, आम्हाला याची माहिती आहे ना. निव्वळ नफा काढायचा असेल तर त्याला इन्कम टॅक्स भरावा लागेल आणि मगच फरक द्यावा लागेल.
पण विरोधक विरोधक आरोप
नाही डिबेंचर संदर्भात प्रशासन आणि संचालक वर्ग जरा कमी पडले काय?
ते सगळे वादग्रस्त मुद्दे ज्यावेळी गोकुळमध्ये येतात त्यावेळी संचालक, प्रमुख संचालक असतील किंवा प्रशासनातले अधिकारी देखील असतात, त्यावेळी ते कातडी बचाव धोरण किंवा पुढे येऊन बोलायला तयार नसतात.
अहो विश्वास आबाजी आणि अरुण डोंगळे, अहो निगरगट का ते जे ते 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 कात्री बचाव करतील, ते अनुभवी आहेत त्यात.
तुम्ही तुम्ही येऊन तुम्ही येऊन पुढे त्याची उत्तरं.
पण शेतकऱ्याच्या हिताचा कारभार गोकुळमध्ये केला जात नसल्याचा आरोप इथं होतोय.
खरं तर खरं तर
नेमका कुणाच्या हितात?
आता बारा चौदा रुपये वाढ देऊन आता एकूण गोकुळच्या इतिहासात चाळीस रुपये दर आणि आम्ही आल्यापासून चोपन्न रुपये का छप्पन रुपये दर,
तर चौदा रुपये दरवाढ दिली ना आता पशुखाद्याचे पैसे.
तुम्ही म्हटलं जावाई मोठे करते.
साठ रुपये.
विक्री दरात पण वाढ झालीच ना तेवढी.
तर विक्री करायला जेवढी वाढ झालेली नाही, पण शेवटी हा व्यवसाय आहे. आता मुंबईच्या लोकांनी दर दिला आणि इथं वाटला, काय बिघडलं? आणि विक्रीशिवाय दर वाढू शकतो आपण.
सर, काल जो मोर्चा झाला त्यात जरा पोलीस प्रशासनाचा अभाव झाला, ते सुद्धा आपले सभासद होते, त्यांना आत बसून जर दूध बी दिलं असतं, त्यांचं स्वागत व्यवस्थित केलं तर हा तणाव राहिला नसता.
ते आमचं जनावरावर प्रेम आहे, आम्ही जनावरांना खाद्य घालतो,
साहेब, तुम्ही
पण खरं तर
हा हे
दोघांनी
खरं तर साहेब
जनावरांना मूक जनावरांना खाद्य घालतो.
साहेब तुम्ही दोघांनी साडेचार वर्षामध्ये चांगला कारभार केलाय, तर पुढची निवडणूक तुम्ही दोघे एकत्र येऊन लढणार आहात?
आता काय दयानंद दयानंद जेवण लावले आता तिकडं,
गेल्या साडेचार वर्षामध्ये तुम्ही दोघांनी चांगला कारभार केलाय, तुम्ही दोघे एकत्र
नाही नाही शेवटचा प्रश्न
जेवण लावले तिकडं.
कार्यक्रम पुढची निवडणूक लढणार आहे? उत्तर द्या ना साहेब, काय उत्तर अपेक्षित आहे.
शेवटचा प्रश्न आपण म्हटला होता की या महायुतीमध्ये मिठाचा खडा पडू नये, कालच्या आंदोलनामुळे तो मिठाचा खडा पडला असं वाटतंय का?
नाही, मी अनेक वेळा या गोष्टी त्यांना जाणीव करून दिलेली आहे.
साहेब उठून गेले असं कुठं?
हे झालं की झालं, संपलं
काय साहेब काय हो?
ते युतीमध्ये नसल्यामुळे ते उठलेले आहेत.
संपला विषय संपला.
चला, ओके.
Thank you.
साहेब, राजकीय राजकीय एक प्रश्न आहे.
दिवाळी शुभेच्छा.
हा बोला.
पडळकरांनी जिममध्ये ज्या मुली जातात ट्रेनिंगला तिथं जाऊ नका म्हटलेलं आहे. लव
बसा बसा, अँगल जातोय, बसा.
तिथं लव करतायत असा त्यांचा आरोप आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.